संपलेली आहे. कारण आज जागराचा दिवस आहे, थोडा उशीर झाला, पण आपली जिल्हा परिषदेची शाळा आहे, भरू किती वाजता मात्र सुटती टायमाला नाही का, चारला बरोबर सुटत. मास्तराला कधी येण्यासाठी जाण्यासाठी उशीर होतो, पण ते म्हणत ना आता अर्धा तास उशीर झालाय म्हणून लवकर उशिरा सोडू, तसं नाही. आणि आमचं बी मला बी काय हवस नाही कीर्तन करण्याचं, कारण कसं असतं जास्त कीर्तन केलं की बा म्हणतात मेल्याला कुठं मिळालं तर नाही काय, सराट लांब आला कवर बी तेच ते सांगा होते. लवकर तुमच्यासारखे म्हणतात महाराजाचं भांडवल संपलं काय की घरी बैल किती महाग असू द्या पण आपला बांध आला की आकडले पाहिजे, दुसऱ्याचा घालायचं. पण आता अकरा वाजले, मी मलाही काय जोर नाही कीर्तन करायला, टाइम संपला संपला नाहीतरी अवघा. तुका तुकाराम महाराज म्हणतात तुका म्हणे मेलो सांगता सांगता लोकात काय बदल म्हणजे आणि करून घ्यायचं आपलं ठरलेलं बी नाही, मग काय कशासाठी मग मी तरी कशाला उगाच आणून घेऊ, मला मिळायचे तेवढे मिळणारच का नाही, याच म्हणताय रे काय टेन्शन नाही, कमी जास्त कारण तसं आपलं काय ठरलंय का एवढ्या तसा सोडा काय इमानदारीने सांगायचं हा नाही, त्याच्यामुळे काय एवढं ताण घेणार नाही. आता मागणी दिवस आहे, मी थोडं नैमित्तिक कीर्तन आहे, शिवरात्रीचं महात्म्य सांगितलंय, तुम्ही म्हणले पाटला बरोबर बोला, पाटलांच्याही विषयी बोललो आणि मागणीचंही सुरू, त्याच्यामुळे आता जास्त काय ताण घेत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटात. आता कसं असतंय, कोणाला गुडघ्यात त्रास असतो, कोणाला कशात त्रास असतो, वयस्कर माणसं असते, करायला काय अजून दीड तास बी बोलन मी, भांड म्हणता भांडवल भांडवल भरपूर आहे, काळजी करू नका. हा पण कसं असतंय आपलं माप झालं की बस मापात पाप नको म्हणून आपलं कसं आहे आपली भरती करतात. नामदेव महाराज आज मागणी करतात, वास द्यावा पंढरीचा, पंढरपुरामध्ये देवा राहायला जागा मिळू द्या, चरण सेवा अखंडित. ही मागणी जर विचार केला तर नामदेव राहायला मागण्याची काहीच गरज नव्हती. अहो नामदेव महाराजांसाठी देव वेडा झाला होता. नामदेव महाराज काय एका युगाचे भक्त नव्हते, चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी. नामदेव महाराज हे चार युगातले भक्त होते. चार युगामध्ये नामदेव महाराज देवाबरोबर होते. तुम्ही म्हणता याला काय पुरावा का? जनाबाई सांगतात हिरण्यकश्यपूची कुळी नामा प्रल्हाद. नामदेवरायाचा अवतार हिरण्यकश्यपूचं कुळ त्रेतायुगामध्ये कृत कृतयुगामध्ये हिरण्यकश्यपूच्या पोटी भक्त प्रल्हाद म्हणून नामदेवराय जन्माला आले. नंतर दुसरे जन्मी दुसरे जन्मी अंगद राम भक्त म्हणजे रामप्रभूच्या अवतारामध्ये तेच नामदेव महाराज अंगद रूपाने होते. नंतर कृष्ण जन्मामध्ये द्वापार युगामध्ये उद्धव म्हणून नामदेव महाराज होते. आणि आता कलियुगामध्ये कलित नामा चिंतल विठ्ठली. नामदेव महाराज चार चार अवतार होते आणि या चार अवतारामध्ये सुद्धा जनाबाई नामदेव महाराजाबरोबर होत्या. हिरण्यकश्यपूची कुळी नामा प्रल्हाद, पद्मिनी पद्मिनी नाम माझे श्रेष्ठ दासीचे पद. जनाबाई सांगतात हिरण्यकश्यपूच्या कुळामध्ये दासी म्हणून पद्मिनी नाव माझं होतं. नंतर राम अवतारामध्ये मंथरा नाम माझे भरते मारिनी लाथ, मंथरा मी होते. नंतर कृष्ण अवतारामध्ये कुब्जा नाम माझे देवे केला उद्धार, आणि कलित नामदेव महाराजांची दासी झाली. असे चार प्रकार चार युगामध्ये नामदेव महाराज देवाबरोबर होते. मग नामदेव महाराज मागतील कशाला? फक्त नामदेव महाराज मागितलं एकच की तुम्हा आम्हाला कळावं की देव प्रसन्न झाल्यास किंवा देवाकडे गेल्यास नंतर काय मागितलं पाहिजे. आणि खरंच आपल्याला कळत नाही कोणाकडे काय मागावं. अहो राजा प्रसन्न झाला, राजा प्रसन्न झाला काय मागायला पाहिजे? तुमचा तरी अंदाज काय होय? आपले आनंद भाऊ तुम्हाला जाऊ दे, आता मुख्यमंत्री जर तुम्हाला भेटलात, आता असं कशाला येईन इकडं मारायला म्हणा, पण आलाच बाबा माजलगाव आताला बाबा आमचा आहे कार्यकर्ता एकदा भेटलाच, तुम्हाला जर विचारलं मागा तुम्हाला काय मागायचं, काय मागता बरं अंदाज? ते मुख्यमंत्री पद काय देणार नाही, पुढे तालुका जिल्हा फिल्हा प्रमुख काय करतो खोक काय ना ते खोकं घ्यायचं आपण जरांगे पाटलाकडे सभेला देतो लावून, असं बी करता येईल. पण तुम्हा आम्हाला कधी कधी एखादी मोठा जर मनुष्य मिळाला तर मागण्याचं कधी कळत नाही. अहो राजा प्रसन्न झाला तर म्हणतात ना, राजा प्रसन्न झाला आणि त्याला चुना मागितला, असं होतं कधी कधी. म्हणून तुकोबाराय म्हणतात आपल्याला काय मागावं ते देवाकडे गेल्या कळत नाही. तुकोबाराय म्हणतात कल्पतरू झाला देता आणि तिथे पोटाचा मागता. कल्पतरूचं झाड प्रसन्न झालं तिथं काय सांगितलं, आम्हाला खाण्यासाठी दे. म्हणून तुकोबाराय म्हणतात संतांना गरज नाही मागण्याची, फक्त लोकांना कळावं की देवाकडे गेल्यावर काय मागावं. कारण आपलं असं आहे महाराज, देवाकडे गेले आपण एवढं मागतो असं. आता ह्या महिला मंडळ कोणी असतील, कोणाला म्हणते लेकरू नाही मुलबाळ होते, कोणी म्हणते मला हे नाही ते मिळू दे. पण तुकोबाराय म्हणतात हे देवाकडे मागायची आवश्यकताच नसते महाराज. हा धन संपत्ती अन्न मान हे धान ज्याच्या त्याच्या प्रारब्धाने मिळत असते, याला देवाची कृपा नसते. अन्न मान धन हे तो प्रारब्ध अधीन.
येतो
अजून मी तुम्हाला सांगतो, नवसानं झालेले पोरं चांगले निगतीत असं नाही, म्हणून नवसानं कोणालाच काय मागायचं नाही. चारशे वर्षापूर्वी तुकोबाराय काय म्हणले, नवशे कन्या पुत्र होते.
पुत्र होती ते का करणे लागे.
हे आपल्याला माहित असून सुद्धा आपण महाराज आपले देव कमी पडले, म्हसोबाला बकरे कापले लोक पोरं व्हावं म्हणून. हे आपण अजून एवढे अडाणीत महाराज. म्हणून तुकोबाराय म्हणतात संसारात जे मिळतंय ना आपल्याला प्रारब्धानं ते देवाकडे मागायचं नाही. संसारात काय अन्न मिळतंय, मान मिळतो, धन मिळतंय, जे त्याच्या त्याच्या त्याचं प्रारब्धाने. आता मला इथे सांगा, इथे एवढे बसलेत कोणाला खायला नाही हो? असं असं एखादा आहे का? आता एवढा कोरोना झाला हा की एखाद्याची बायको तिला खायलाच मिळालं नाही म्हणून मेली, असं घडलं कधी? खाऊन खाऊन बऱ्याच जणांचे गेले असेल मग, पण खायलाच मिळालं नाही एखाद्याची मेली का? अन्न भरपूर आहे कमी महाराज.
त्यांचा आमचा विषय झाला बैठ बैठकीत. लोक महाराज आज अन्नदान कर करायला भरपूर आहेत, पण खायला लोक तयार नाहीत. लोक म्हणतात महाराज आम्ही येऊ तुम्हाला भेट देऊन आम्हाला पुढे जायचं काम आहे. म्हणजे तुम्ही अन्नदान करायला पण खायला लोकांना वेळ नाही. एवढं अन्नदान आहे. वस्त्र घ्या, प्रत्येकाला वस्त्र आहे. आता जुन्या काळामध्ये चार पाच भावामध्ये एक शर्ट असायचं आणि तेच महाराज इथून माजलगावपर्यंत असं खांद्यावर टाकायचं, माजलगावमध्ये घालायचं, ही परिस्थिती होती. आणि आता जर विचार केला कमीत कमी होतो महाराज किती होतं रे तुमच्याकडे?
दहा पंधरा.
बघा बघा बघा, आहे का नाही? दहा पंधरा आहेत. बरं हे आपलं झालं, यांचा तर लांब विषय माता बदल. महिला मंडळ तुम्हाला खरं सांगतो, महादेवाची शपथ आहे, कपाट उघडल्यावर अंगावर साड्या पडतात का नाही? हा होय, मामी असतात आमच्या दिंडीत माजलगावच्या हालत. कपाट उघडल्यावर अंगावर साड्या पडतात, एवढ्या साड्या आहेत, पण तरी बी एखाद्या पाहुण्याची तर गेल्यास एखाद्या नेसून यावी वाटते. हा म्हणजे आपल्याकडे एवढ्या महाराज, आमच्या आजीकडे जुना संदूक होता, ते काळा संदूक, काळा कुठ पडलेला, ती चावी त्याला एक म्हातारीने कवा आपण गळ्यात अडकलेली असायची, ती काय सुनाकडे कधी दिली नाही. महाराज त्या संदकाचा कोंडा लागत नव्हता, आमची आजी त्याच्यावर बसायची तेव्हा त्या कोंडा लागायचा. म्हणजे एवढं त्याच्यामध्ये त्या जुन्या नाट्याने काय नाही, ते पिसं ते घडीवर फाटलेले, उकरला की घडीवर फाटायचा. म्हणजे वस्त्र आपल्याकडे एवढे, अन्न भरपूर आहे, मान प्रत्येकाला ज्याच्या त्याला मान गावामध्ये म्हणा कुठं आहे, मान आहे, धन पैसा ज्याचा त्याचा प्रत्येकात आहे. म्हणजे सगळं जर आपल्याला प्रारब्धाने भेटत असेल तर हे देवाकडे मागायचं नाही, हे संतांनी शिकवले. मग देवाकडे काय मागायचं की तुझा विसरण व्हावा, हेची दान देगा देवा, तुझा विसरण व्हावा, गुणगाईन आवडी हेची माझी. नामदेव महाराज म्हणतात देवा मला दुसरं काही नको, चरण सेवा अखंड. देव म्हटले नामदेवा चरणामध्ये माझ्या काय काय एवढी ताकद आहे? नामदेव महाराज म्हणतात देवा तुझ्या चरणामध्ये काय हे तुला सुद्धा माहित नाही. काय सांगू तुझ्या चरणीच्या सुखा, अनुभव ठाऊका नाही तुझं. अरे या चरणाने अनेक जणांचा उद्धार झालाय मला. एवढी गंगा पवित्र कुठून जन्मली? तुझ्या चरणापासून जन्मली. भीमानी चंद्रभागा तुझे चरणीची गंगा. म्हणून नामदेव महाराज म्हणून मला देवा दुसरं काय नको, चरण सेवा अखंडित. देव म्हणले नामा आणखी दुसरं. नामदेव महाराज काय नाही, वास द्यावा पंढरीचा. महाराज पंढरपूर असं एक तीर्थक्षेत्र आहे. तुम्ही नुसतं तोंडाने जरी म्हणलं पंढरी पंढरी, एवढं जरी म्हटलं तरी आपल्या जीवनातील पाप निघून जातात. पंढरी पंढरी म्हणता पापाची बोहरी. एखादा जर पंढरपूरला गेला, इथून बसला, तेलगावून बसला, पंढरपूरला गेला, तर त्याची इच्छा आहे आपल्याला पंढरपुरात जायचंच नाही. तुकोबाराय म्हणतात पंढरपुरात जा तू, पण ते म्हणलं मला मुक्कामाला थांबायला वेळ नाही. म्हणजे मुक्कामाला थांबू नको, मठात जायला वेळ नाही, मठात जाऊ नको, मठात बी जाऊ नको, मुक्कामाला थांबू नको, फक्त एक काम कर. पाय एसटीला पायऱ्या किती असतात? तीन पायऱ्या असतात, बरोबर ना? म्हणले एस टी बस स्टँड मध्ये गेली, हा, सगळे लोक खाली उतरू दे. असे कोण म्हणतात? तुकोबाराय म्हणतात, सगळे लोक खाली उतरू दे. खाली उतरल्या तू बी थोडा खाली उतर, एक पायरीवरून खाली उतर, दुसऱ्या पायरीवरून खाली उतर, आणि तिसरा पाऊल ध्यानात धर, दोन्ही पावलं ठेवू नको त्यात बसट्यामध्ये. एक पाऊल तिसऱ्या पायरी ठेव खालच्या, आणि एक पाऊल पंढरपुरामध्ये टाक. एवढं जरी केलं तरी तुला वाराणसीची तीर्थयात्रा पायी केलेलं पुण्य मिळेल. एवढं पंढरीचं महत्व. पंढरी पाऊल परी असा ऐसा ठसा नामाचा, वाराणसी चालीचे मासा, गोदावरी एक दिवसा, पंढरी पाऊल परी ऐसा ऐसा ठसा नामाचा. म्हणजे वाराणसीची तीर्थयात्रा एक महिना केली ते जे पुण्य मिळतंय, गोदावरीची जी तीर्थयात्रा केली एक दिवसाची ते जे पुण्य मिळतंय, तुकोबाराय म्हणतात तेच पुण्य पंढरपुरामध्ये फक्त एक पाऊल टाकला तरी मिळतंय. म्हणून नामदेव महाराज म्हणतात वास द्यावा पंढरीचा. अनेक प्रकारे तुम्हाला पंढरी, पंढरीसारखं तीर्थक्षेत्र नाही, पंढरीसारखा देव नाही, पंढरपुरातले सारखे संत नाहीत, आणि पंढरपुरातले सारखी चंद्रभागा नदी नाही. ऐसा विटेवर उदंड पाहिले उदंड वर्णिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐशी चंद्रभागा ऐशे भीमातीर, ऐसा विटेवर देव कोठे. म्हणून नामदेव महाराज म्हणतात वास द्यावा पंढरीचा, सदा संग हरिदासाचा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
श्री तुकाराम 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 विठ्ठल जय जय विठ्ठल.
तुकाराम तुकाराम हा विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिले लेकुरे प्रणिवा कोडे उत्तरे क्षमा अपराध
करा
महाराज तुम्ही
ज्ञानेश्वरा टाका पाया करा.
ज्ञानेश्वरा पैसा क्षमा अपराध हो हो.
महाराज.
ऐका, भव्य दिव्य असा भगवान उत्तरेश्वराच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मनुरवाडी नगरीमध्ये सर्व भाविकांच्या सहकार्याने आनंद अन्नदात्याच्या अन्नदानाने आणि धनकिन धनावाल्यांच्या धनाने सर्वांच्या सहकार्याने चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह, त्यामधील आज सातव्या दिवसाची कीर्तन सेवा श्री हरिभक्तपरायण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार उत्तरेश्वरजी महाराज जाधव वांगीकर यांनी सुंदर अशी केली. त्यांचे सर्व गावकऱ्याच्या वतीने धन्यवाद. त्यांचे यजमानपण श्री हरिभक्तपरायण अनंत दादासाहेब पवार जगताप यांचं होतं. आणि उद्या ठीक आठ दहा ते बारा का?
बघू, दहा ते बारा सांगून ठेवू, जसं होईल तसं. दहा ते बारा या वेळेमध्ये श्री हरिभक्त परायण भागवताचार्य विष्णू विष्णूजी महाराज देशमुख यांचं कीर्तन होईल. त्यानंतर समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीने महाप्रसाद होईल आणि कीर्तन सौजन्य समस्त गावकरी मंडळी मनरवाडी यांचं होईल. ही सर्वांना विनंती. उद्या महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती. आजच्या अन्नदाते एक मिनिट उठा.